अ, नमस्कार मित्रांनो, अजित केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले अ, त्यातला फायनल आणि गुलालाचा मानकरी किंवा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी अ, गाणा शेठ. आज अ, बघूया त्यांना आनंदाला काय ना काय जल्लोष आहे. अ, शेठ नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते, माझं नाव आयुष संतोष तांगडे, राहणार देवाची उरळी.
हम्म.
हे आमचे मित्र सोपान शेट आगलावे, माऊली शेट आगलावे, तुकाराम शेट आगलावे.
हा.
या आगलावे परिवाराने हा बैल गेल्या दोन दिवस आधी खरेदी केलेला आहे.
हम्म.
हा खोंडा आंबडगाव जालनामधून घेतलेला आहे. विक्रमी खरेदी आहे.
विक्रमी खरेदी आम्हाला समजली, पण तरी पण तुम्ही सांगा आता कितीची आहे.
हो, <laughs> ही खरेदी विक्रमी आहे.
हम्म.
आणि ही खोंड अं, आता एक काल रात्रीच उतरला.
काल रात्रीच उतरला.
हो, काल रात्रीच उतरला आणि आज बैल तीन फेर पळाला. बैल आधी पण तीन फेर पळलेला आहे, पण जास्त करून बैल शंकरपटाला पळत होता.
हम्म. असं आहे का?
याने खाली आज बैल गावच्या मैदानासाठी यांनी आणला. काल परवा दिवशी खरेदी झाली, रात्री उतरला आणि आज बैल पळला. आणि आज बैल कडनी पळून गटमधून काढला, सेमीला कडनी लागला आणि फायनलला पण कडनी लागला. सेमी आणि फायनल ही कडनी पळून बैलाने आज चार नंबर केलाय.
काय आनंद आहे तुम्हाला?
आनंद काय, सगळ्यांनाच आनंद आहे.
गाडीतून उतरला आणि नाही का विक्रमी खरेदी तर झाली, काल गाडीतून उतरला ना आज लगेचच गुलालाचा मानकरी.
फायनल फायनल राहिला.
अं, घरी आला नाही का लक्ष्मी त्याच मध्ये नाही का, काय सांगताल तुम्ही?
हा बोल.
अं, गाडी कोणासोबत पडली मग आज?
हा, अमोलदादा अमोलदादा आहे आमचे, म्हणजे भावासारखेच आहेत.
हा, भावासारखे घरचे संबंध थोडक्यात.
हा, म्हणजे आपली घरचीच गाडी पळल्यासारखी आहे.
हा, घरचा साज म्हणजे आज अं, उरुळीच्या मैदानात उरुळीचेच आणि घरचाच साज पळाला आणि गुलालाचा मानकरी झाला.
हा, हो,
अं, काय सांगताल?
एवढा आनंद आहे, म्हणजे खूप आनंद आहे.
हा, गाडी कोणी पळवली?
गाडी ड्रायव्हर आपले दादानेच लावला होता ड्रायव्हर, त्या आपले म्हणजे आपल्या घरचेच आहे ते ड्रायव्हर.
घरचेच आहेत का? अं, काय काय सांगताल आज अं, गाडीचं स्पीड बीड कसं होतं?
एकदम स्पीड पण छान होतं, कारण दोन्ही सेमी आणि फायनल दोन्ही पण कडनीच आहे ते, तरी पण चांगली पडली गाडी.
हम्म. सेमी आणि फायनल कडेने काढून जोरदार स्पीड स्पीड धरलं आणि गुलालाचे मानकरी झाले.
सांगायचं म्हणजे फक्त ते डाव्या खांदीनं पळत होता, पण आपण आज अं, काळजावर दगड ठेवून पण ते उजीवर पळाला, म्हणजे असं खूप
हा,
उलट्या खांदी गाडी आणून बैला फायनल राहिला.
आनंद दिला त्यांनी. फायनलला राहिला.
नाही पण तुमची इज्जत ठेवली बरं का.
हा,
काय दगड ठेवला पण काय नक्कीच त्यांनी सोनं केलं त्याचं.
सोनं केलं, कारण ते तिकडचे मालक पण म्हणतात ते त्याला डाव्या खांदी झोपा, पण ते आपला भावाचा बैल पण ते उजव्या खांदी पळतात.
हम्म. हा, म्हणजे फेट उजवे कान.
हा हा,
अं, कसं काय, किती दात बीत कसं काय?
आता साईदात येते.
सही जाते.
हम्म.
काय सांगताल अजून? अं, आत्ता उतरवलंय म्हणजे तरी पण हम्म
आता नवीनच आहे, पण चांगलं केलं पहिलीच खरेदीमुळं आनंद व्यक्त केला.
आनंद केला. अं, तुमचं काय म्हणणं आहे? घ्या चालू सर. काय सांगताल, काय नियोजन, सहकार्य आहे तुम्ही?
आमचं काय आमचं काही सहकार्य नाही दादा. आम्ही असंच म्हणजे आता एखादी कॉलनीमध्ये राहणार आहे आम्ही.
हा, तरी बापाले सोबतचेच म्हणायचे.
आमचा
हा
सोबतचेच आता आम्ही.
हा, असं आहे. अं, चला, तुम्हाला आता नवीनच खरेदी आणि विक्रमी खरेदी, तुम्हाला अजून असेच अं, गुलाल मिळत राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
दादा या की.
आणि काय आता टॉपचेच पेरे भेटतील
हो,
हा,
गुलालाचा आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आहे म्हणल्यावर. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा.
कुठलं चॅनल?
अं, बैल.